धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांच्या आझाद मैदान येथील आंदोलनास परवानगी नाकारली. आंदोलक मुंबईकडे गेल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून अंबडसह जालन्यात संचारबंदी. आंदोलक दीपक बोराडे यांच्या निवासस्थानासमोर पोलिसांचा घेराव. 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिन आणि जिल्हा परिषदेच्या आदर्श आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांच्या मुंबईतील आझाद मैदान इथं होणाऱ्या उपोषण आंदोलनास उच्च न्यायालयानं परवानगी नाकारली असली तरी मात्र जालना आणि अंबड शहरातून मोठ्या प्रमाणात धनगर समाज मुंबईकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा दंडाधिकारी व तथा जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी आज पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत अंबड आणि जालना या दोन शहरात संचारबंदी लागू केली आहे. दरम्यान धनगर आरक्षण आंदोलनकर्ते दीपक बोराडे यांच्या निवासस्थानासमोर पोलिसांनी गराडा घातलाय. दरम्यान हे आदेश पाळा, शाळा, महाविद्यालय आणि दुकाने आस्थापना यांना देखील लागू केले असल्यानं शहरात दुकाने आस्थापने पूर्णतः बंद असून रस्त्यावरील वर्दळही कमी झाली आहे. तर शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, पिण्याचे पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापन यंत्रणा, दूध वितरण, रेल्वे, दवाखाना आणि मेडिकल, विद्युत पुरवठा आणि प्रसारमाध्यमे यांना या आदेशातून सूट देण्यात आली आहे.